नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी अनेक कार्यकर्ते घडवले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक कामे केली आहेत. त्याच कामाची पोचपावती म्हणून लाखो कार्यकर्ते त्यांच्या अंत्यविधीला जमले होते. त्यामुळे सहकार सभागृह या ठिकाणी शोकसभा आयोजित केली होती. यावेळी सुद्धा सभागृहामध्ये बसायला जागा कमी पडेल एवढी व्यक्ती शोकसभेला आले होते. त्यामुळे एक अवलिया ज्याने संपूर्ण आपले जीवन फक्त कार्यकर्त्यांसाठी वाहून दिले, त्या व्यक्तीची शोकसभा ठेवण्यात आली होती. त्या शोकसभेमध्ये अहिल्यानगर पीपल्स रिपब्लिकन पक्ष जिल्हाध्यक्ष सुमेधदादा गायकवाड यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यावेळी नक्की सुमेधदादा काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर, ते पुढीलप्रमाणे.
काकांना श्रद्धांजली वाहण्याची माझी तेवढी उंची नाही, पण तरी आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कारण काकांनी विद्यार्थी कृती समितीपासून तर आजपर्यंत कार्यकर्ते घडविण्याचं काम काकांनी केलं. एक चालतं बोलतं कार्यकर्ते घडविण्याचं विद्यापीठ म्हणजे काका होते. या ठिकाणी टिळक रोडवरील आंबेडकर जे स्मारक आहे ते आंबेडकर स्मारक खरोखर काकांच्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये ते उभं राहिलेले आहे. आणि असे किती गोरगरीब त्या ठिकाणी शुभमंगल कार्यालय त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि आम्हाला एक खंत या ठिकाणी वाटती की खरंच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा होता ते पुतळा बसविण्याचं खरं जे काम केलं असेल ते आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप आणि अरुण काकांनी केलं. पण आमच्या मनामध्ये खंत राहिली की ते पुतळा अनावरण समारंभासाठी काका नाही आहेत. काकांची उणीव आम्हाला आयुष्यभर राहील. मी संग्राम भाईंना आणि सगळ्यांना आंबेडकरी चळवळीचे शब्द देतो की आयुष्यभर काकांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या आंबेडकरी चळवळीचे सगळे लोक राहिलेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, हीच आमच्या वतीने काकांना श्रद्धांजली राहील. मी समस्त आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या वतीने, आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सरांच्या वतीने आणि तमाम भीमसैनिकांच्या वतीने काकांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.